काका येत आहेत, गाडी घेतली आहे भाड्यानं.
काकाला भाड्या बोलला, काकाला भाड्या बोलला, आता माझ्या तोंडावर बोलला. नाही बोललास? आता माझ्या तोंडावर बोलला. नाही बोललास गाडी घेतले भाड्यानं म्हणून?
बोलले बोलले बोलले.
अरे काय बोलले बोलले बोलले, नीट ऐका, नीट ऐका. भाड्यानं गाडी घेतली.
आता आधी भाड्या, भाड्यानं गाडी घेतली.
करेक्ट.
अरे काकाला भाड्या बोलतोस काय रे भाड्या?
हा.
हा? हा? अरे इथं इतका मोठा बिझनेसमॅन काका, हा त्याला भाड्या बोलतोस?
मग काय?
अरे तुला कसा अभिमान पाहिजे, हा काकाबद्दल कसा आदर पाहिजे, भाषा कशी
हा, हा.
कशी, कशी?
सॉफिस्टिकेटेड, सुसंस्कृत, कसं बोलायचं?
हा.
ऐक, असं बोलायचं.
कसं कसं?
काय माझे की नाही काका येत आहेत, गाडी घेतली म्हणे भाड्यानं.